नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दुपारी 12 वाजता वितरित करण्यात येणार आहे आणि या संदर्भात केंद्र सरकारकडून अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. इथे पहा, PM किसान योजनेचा 18वा हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी हप्ता वितरणाचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजनेचा 18वा हप्ता देशातील 9 कोटी लाभार्थ्यांना 5 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता वितरित होणार आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी 18वा हप्ता मिळवण्यासाठी eKYC करण्यास बंधनकारक करण्यात आलं होतं. मात्र सध्या काही शेतकऱ्यांना eKYC करायला तांत्रिक अडचणी येत असल्याने ही eKYC न केलेल्या शेतकऱ्यांना देखील हप्ता मिळण्याची शक्यता आहे. कारण या ठिकाणी जरी 9 कोटी लाभार्थी संख्या दिली असली तरी जवळपास 9.5 कोटी लाभार्थ्यांना हा 18वा हप्ता वितरित केला जाणार आहे. तेव्हाही पण eKYC न केलेल्या लाभार्थ्यांसाठी मोठी दिलासादायक अपडेट आहे. तर अशा प्रकारे ही छोटीशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.